नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज निमखेड, तालुका सिंदखेड राजा आहे या गावी आलेलो आहोत. आज आपल्यासोबत प्रयोगशील शेतकरी कुलदीप भाऊ प्रकाशराव गायकवाड हे आहेत. आज आपण त्यांच्या दुसऱ्या प्लॉटवर आलो होतो. मागच्या वेळी आपण सरीवरंबा या त्यांच्या सोयाबीन प्लॉटला भेट दिली होती. आज आपण रुंद सरीवरंबा BBF ही त्यांनी जी टेक्निक या त्यांच्या शेतामध्ये राबवलेली आहे, त्याबद्दल आपण आज त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत.
BBF.
नमस्कार कुलदीप भाऊ, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, ही पद्धत तुम्हाला नेमकी तुम्ही केव्हापासून अवलंबली आणि केव्हापासून ही पद्धत तुम्ही तुमच्या प्रत्यक्ष शेतावर अवलंबत आहात?
ही सुरुवातीला जवळपास आता दुसरं वर्ष आहे सर.
2 वर्ष झाले.
हा, हे चालू हे दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आम्हीच ट्रॅक्टरवाल्यांना विनंती करून सरीवरंबा BBF पद्धत गावात आणायला आणि एक आणल्यानंतर जवळपास आमच्या गावात आता 4 ते 5 झाले BBF पद्धत.
BBF अच्छा.
आणि याच्यामुळं काय झालं की आमचा जो गादी वाफा तयार होतो मधला, दोन्हीकडून दांडाचे तास दिसतात तुम्हाला, याला 5 तास आहेत.
हा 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 5 तास आहेत, बरोबर.
तो उगवणारा माळ. दुसरी गोष्ट, आम्हाला फवारताना दोन्ही माणसं आमचे मोकळे चालतात.
आणि हा, फवारणी करताना तुम्हाला
डवरणी करताना दोन्ही बैल खालच्या साईडनं चालतात, मधात डवरणी चालती, त्याच्यामुळे मधली अडचण येत नाही.
बर.
आणि त्याच्या पुढं जाऊन एक पद्धत केली सर आम्ही.
हम्म हम्म
इकून ज्यावेळेस आम्ही BBF करत गेलो, पहिल्या वर्षी सारखं सलग BBF केलं आम्ही.
बर. हा हा हा
ह्याच तासातून गेल्यानंतर येताना पुन्हा तो नांगराचा फाळ ह्याच तासातून हाणल्या गेला.
हा हा हा
पण ह्या वर्षी आम्ही एकीत अंतर सोडून ट्रॅक्टरचं टायरचं माप घेऊन त्याच्या साईडनं एक तास आणलं आणि ही जी 100 गोलची तूर लावलेली आहे ही टोकन यंत्राने लावली यंत्र.
हा बर. हा, म्हणजे बर, ही तूर लावली आणि
हां, आता या तुरीचा फायदा असा होतो की पहिल्या वेळेस आम्ही तुरी सलग सारख्या पेरायचो, त्या पाण्यानं उन्ही लागून ते ऊन खराब होऊन त्या जळून जायच्या नेहमीसाठी.
हम्म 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 बर.
परंतु आता याचा असा फायदा झाला की तिसऱ्या दिवशी तुरीचा जो वाफ आहे तो कोरडा होऊन जातो, तुरीला त्याची इजाच होत नाही.
हम्म हम्म हो ना, आता आजच बघा ना, आपण रात्री पाऊस पडला म्हणता तुम्ही, वावणी पाऊस झाला.
हो, रात्री वावणी पाणी झाला आम्हाला.
शेतकरी बंधूंनो बघा, तूर हे पीक पावसाला अतिसंवेदनशील आहे. म्हणजे जास्त पाऊस झाला तर तुरीला तो मर रोग लागतो, फ्युजारियम विल्ट म्हणतो आपण त्याला. बघा, भाऊंनी अतिशय योग्य पद्धतीनं एक या BBFचा अतिशय उत्तम असा वापर केलेला आहे आणि तुरीबरोबर वरंब्यावर घेतलेली आहे आणि दोन्ही साईडनं दोन छोट्या छोट्या नाल्या आलेल्या आहेत. त्यामुळं ह्या तूर ही मर रोगास बळी पडणार नाही.
हा खूप महत्त्वाचा फायदा होणार आहे कुलदीप भाऊ तुम्हाला.
आणि सर, हे जे तुम्हाला अंतर दिसतंय, इकून आता आपण 5 तास टाकलेत मधले.
हा हा बर.
आता एकूण हे जवळपास 2-2.5 तास हे याला हवा आणि ऊन देणार आणि तिकूनही 2.5 तास याला हवा आणि ऊन देणार.
हा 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 हम्म.
आपण काय करतो, सलग सोयाबीन पेरल्यानंतर पूर्ण वावर असं गरमीनं ब्लॉक होऊन जातं, त्याच्यामुळं फुलधारणा हे ते कमी प्रमाण होतं, शेंगा भरण्याचंही प्रमाण कमी होतं.
हा हा हा. हम्म हम्म
याच्यातलं आजही तुम्ही हार्वेस्टिंग करताना सोयाबीन काढताना इकडचं जे तास आहे हे खूप याचा दाणा जाडा आहे आणि हे 3 नंबरचं जे तास आहे याचा दाणा थोडा त्याच्यापेक्षा साईज बारीक येते, त्याच्यामुळं त्याचाही आम्हाला अनुभव आला.
हम्म हम्म. हा, बरोबर बरोबर बरोबर. कुलदीप भाऊ, तुमचा बारीक सूक्ष्म नियोजन आणि खूप चांगला अभ्यास केलेला आहे तुम्ही या पद्धतीचा खूप तुमच्या सांगण्याप्रमाणे. म्हणजे जे साईडचं तास असते, ह्या तासाचे दाणे हे ठोकर असतात, बोल्ड असतात असं म्हणणं आहे त्यांचं.
हो.
आणि खरोखरच शेतकरी बंधूंनो, पिकाला जर योग्य हवा, योग्य सूर्यप्रकाश जर मिळाला तर प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होते आणि हे पिकं आपले जास्तीचं अन्न तयार करतात आणि निश्चितच जास्तीचं अन्न तयार केल्यामुळे उत्पादनामध्ये अशी भरघोस वाढ होते. तर खूप छान तुम्ही हा अवलंब केलेला आहे या पद्धतीचा, BBF पद्धतीचा. आणि जर जास्त पाऊस झाला तर पाणी हे या सरीद्वारे निघून जाते आणि जर कमी पाऊस झाला शेतकरी बंधूंनो, हे बघा या दुहेरी फायदे, जर कमी कमी पाऊस झाला तर हा जो आपला रुंद वरंबा आहे हा पाणी धरून ठेवतो, ओल धरून ठेवतो, म्हणजे एकदमच असं कडक शेत होत नाही.
दुहेरी दुहेरी ओल धरून ठेवतो. सरळ 20-22 दिवस पाणी नाही होत द्यायचं सोयाबीन तुम्हाला पीक.
20-22 दिवस जर एखादा ड्राय स्पेल पडला तरी आपल्या शेतामध्ये आपली सोयाबीन सुकणार नाही आणि तिला ड्राय स्पेलचा धक्का लागणार नाही आणि आपल्या उत्पन्नावर त्याचा परिणाम होणार नाही.
हां
म्हणून शेतकरी बांधवांनो, ह्या रुंद सरीवरंबा ही पद्धत सगळ्या शेतकऱ्यांनी अवलंब केला पाहिजे या पद्धतीचा. ही खूप चांगली पद्धत आहे. आपण आज निमखेडमध्ये पाहतो तर भाऊच्याच गावामध्ये जवळपास 200 एकरापर्यंत, 150 ते 200 एकरापर्यंत या पद्धतीचा अवलंब झालेला आहे.
150-200 एकर बरोबर.
तर भाऊ, अजून तुम्हाला यामध्ये काही, या पद्धतीमध्ये काही फायदे जाणवले का अजून?
त्याच्यात हवा पाणी ऊन हे तर आलंच सर.
बर
पाणी जास्त झालं ते निघून जातं, पाणी कमी झालं गादी बाबा पाणी धरून बसतो.
बर. आणि भविष्यात जर तुम्हाला पाणी द्यायचं काम पडलं तर तुरीला दांड काढायचं काम नाही, म्हणजे तो बी आपला खर्च वाचतो.
आता तुरील दांड काढायचंच काम नाही पडत. याला 5 ते 6 फायदे सरळ होतात.
हा, 6 फायदे. तुरीला पाणी देतानाही समजा ड्राय स्पेल पडला किंवा रब्बीमध्ये आपण तूर हे जास्त दिवसाचं पीक आहे तर त्यात पाणी सुद्धा द्यायला आपल्याला अडचण येणार नाही.
आता मधल्या आपण याची सोयाबीनची हार्वेस्टिंग केल्यानंतर तुरीत ट्रॅक्टर नाही तूर पूर्ण फवारून घेऊ शकतो, कारण आम्ही 7 ते 8 एकर सगळं सरीवरंबा BBF केलेलं आहे.
अच्छा, हा एक भाऊंनी एक फायदा सांगितला आहे की जर फवारणी करायची असेल तर आपण ट्रॅक्टरचा सुद्धा यामध्ये वापर करू शकतो.
पूर्ण याच्यात क्षेत्रात ट्रॅक्टर फिरू शकतो गोलगोल.
पूर्ण क्षेत्रामध्ये ट्रॅक्टरद्वारे फवारणी झाली तर निश्चितच लवकर आपण नियोजन करू शकतो. बरं कुलदीप भाऊ, तुम्हाला ही जी पद्धत आहे BBF, याच्या अगोदर तुम्ही पेरणी करत होता तेव्हा किती उत्पन्न येत होतं आणि आता BBF पद्धतीने तुम्ही लागवड करता, पेरणी करता ते
त्यावेळेस सरळ आता हे वर्ष शेती क्षेत्र असल्यामुळं 8, 9 किंवा 7 असं यायचं.
अगोदर?
आता आम्ही BBF मागच्या वर्षीपासून मुंडे साहेबांना आम्हाला सांगितल्यापासून जवळपास 12-13 12-13 ह्या ॲव्हरेजमध्ये जातो आम्ही.
बर.
12-13 क्विंटल पर एकर.
आवरेज फक्त याच्यापेक्षाही याला येतं बेडला.
हा, सरीवरंबा.
सरीवरंबा.
सरीवरंबा पद्धतीत त्यांचं म्हणणं असं आहे की जे सरीवरंबा पद्धत आपण जी बघितली.
पण ती कुठं करावं सर, त्याचाही नियम आहे.
हा.
ती बी चिबड्यात जमिनीवर जास्त प्रमाणात काम करते असं बी आहे.
बरं बरं बरं, आता ही व्हेरायटी कोणती पेरलेली आहे मग?
ही आंबा व्हरायटी आपल्याच याची PKVची.
PKVची आपल्या पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला या विद्यापीठानं हे नवीन संशोधित केलेलं वाण आहे, ते भाऊंनी यावर्षी पेरलेलं आहे.
तुरा ही 100 गोल्ड आहे.
100 गोल्ड तूर आहे. बरं बरं. आपल्यासोबत या गावचे सहाय्यक कृषी. धन्यवाद कुलदीप भाऊ, तुम्ही ह्या BBF झालं, सरीवरंबा झालं, टोकन पद्धत यंत्राद्वारे पेरणी झालं, ह्या पद्धतीचा वापर करता आणि तुम्ही खरोखरच या जे शेतकरी बंधू आहे आपले त्यांच्यासाठी एक तुम्ही एक छोटासा संदेश काय द्याल?
धन्यवाद. मला तरी वाटतं जवळपास महाराष्ट्रातले असतील, जिल्ह्यातले असतील शेतकरी आहे ना, जास्तीत जास्त सरीवरंबा, BBF पद्धत ह्या गोष्टीकडे वळायला पाहिजे.
शेतकरी बंधूंनो,
त्याशिवाय उत्पन्न वाढणार नाही असं तरी मला वाटतं. आपण सरासरी जवळपास पिढ्यानपिढ्या हे करत आलेलो आहे, पण याच्यात बदल केल्यामुळं आम्हाला खूप याचा फायदा झालेला आहे.
बरोबर बरोबर.
आणि मला फायदा झाल्यामुळं जवळपास गावात 150-200 एकर लोकांनी पाहून केलं आणि त्यांना आमच्यापेक्षा चांगल्या सोयाबीन आहेत त्यांच्या.
वा वा, म्हणजे फायदाच झाला.
हो.
तुम्ही खरोखर खूप इनोव्हेटिव्ह काम करता आहात, नवीन नवीन पद्धतीचा वापर करता आहात. आणि सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करेल, ज्या शेतकऱ्यांनी या हंगामात जरी पेरणी केली नसेल BBF पद्धतीने, तरी पुढच्या हंगामामध्ये मात्र तुम्ही जरूर BBF पद्धतीचा वापर करावा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.